नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ट्युटोरियल या मालिकेअंतर्गत नियंत्रित अभ्यास या घटकाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. मागील काही व्हिडिओमध्ये याबाबतची माहिती आपण सविस्तर घेतलेली आहे. त्या माहितीचाच आधार आपल्याला पुढे न्यायचा आहे. अभ्यास करत असताना ज्या अडचणीवर आपल्याला मात करायची आहे, जो दृष्टिकोन बाळगायचा आहे तो शिकण्यासाठी या चॅनलवर आपण हमखासपणे वेगवेगळ्या पद्धतीच्या अभ्यासाच्या पद्धती दिलेल्या आहेत, ज्या पद्धतीच्या माध्यमातून आपल्याला आपला अभ्यास तर सुधारता येईलच, त्याचबरोबर आपल्या अभ्यासामध्ये प्रोग्रेस करत असताना कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे हे सुद्धा तुम्हाला समजून येणार आहे. आणि ते समजण्यासाठीच आपण हा संपूर्ण प्रयत्न करत असतो, जो की तुमच्यासाठी अत्यंत गरजेचा आहे. विद्यार्थी दशेमध्ये गरजेचा आहे, पदवी घेत असताना गरजेचा आहे, पदव्युत्तर पदवी घेत असताना सुद्धा गरजेचा आहे, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना गरजेचा आहे आणि इतर कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करताना सुद्धा गरजेचा आहे. कारण की अशा दृष्टिकोनाच्या माध्यमातूनच आपण आपल्या अभ्यासामध्ये किंवा अभ्यासाच्या माध्यमातून यशापर्यंत जात असतो. त्यासाठीच या चॅनलवर तुम्हाला सतत कनेक्ट राहायचं आहे. त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करायचे आहेत आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं फीडबॅक नोंद करायचं आहे, जे की पुढील व्हिडिओसाठी ते एक स्वतंत्र अशा पद्धतीचं माझं प्रेरणास्थान ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याबद्दलची थोडक्यात माहिती पाहिलेली होती, परंतु आपल्या अभ्यासावर आपलं नियंत्रण असणे किंवा आपल्या नियंत्रणाच्या माध्यमातून आपला अभ्यास करणे जे की आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळेस ही पद्धत आपल्याला कळत नाही आणि मग आपला अभ्यास भरकटत जातो. मग तो पदवीचा असेल किंवा इतर कुठलाही अभ्यास असेल, तो भरकटू नये यासाठी हा सतत आपण प्रयत्न करत असतो. या प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण थोडंसं विचारपूर्वक लक्ष दिलं तर निश्चित तुम्हाला या सर्व गोष्टींचा फायदा होणार आहे आणि या फायद्याच्या माध्यमातूनच आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये सुद्धा सुधारणा करणार आहे आणि या ट्युटोरियलच्या माध्यमातून या सुधारणेमधून पुढे जाता येणार आहे, हे लक्षात असू द्या. या ठिकाणी आपण पाच मुद्दे चर्चेसाठी घेतलेले आहेत, जी की आपली पद्धत राहिलेली आहे, जिला आपण बोर्ड रायटिंग असं म्हणतो आणि या माध्यमातून तुम्हाला या पाच मुद्द्यांची चर्चा विशिष्ट अशा पद्धतीनं करता येईल. आणि ते मुद्दे कोणते आहेत तर ते पुढील प्रमाणे आहेत. नंबर एक म्हणजेच वास्तवात जगण्याची सवय. अभ्यास करत असताना आपण असं पाहतो की आपण वास्तवात असत नाही, किंवा वास्तव आपल्याला समजत नाही. अवास्तवपणे आपण कल्पना विलास करतो आणि त्या कल्पनेच्या मागे धावण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु असं होता कामा नये. जोपर्यंत आपला अभ्यास वास्तवामध्ये होत नाही तोपर्यंत तो अभ्याससुद्धा पूर्ण होत नाही किंवा तो आपल्याला समजून येत नाही. म्हणून आपल्याला वास्तवात राहायचं आहे, वास्तवात जगण्याचं शिकायचं आहे आणि अभ्यासासाठी ते महत्त्वाचं असतं. की म्हणजेच आज आपला अभ्यास सुरू केला आपण, मात्र तो किती झालेला आहे अभ्यास ह्याची सुद्धा जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. त्यामधून किती आपल्याला लक्षात राहिलं हे सुद्धा आपल्याला समजून यायला पाहिजे आणि त्या समजून येण्यामध्येच आपलं वास्तव जे काही ठिकाण आहे ते आपल्याला कळून या आलं तर निश्चितच आपण अभ्यासामध्ये प्रोग्रेस करतो आणि विद्यार्थी दशेमध्ये ही प्रोग्रेस लक्षात घेणे अपेक्षित आहे, जी की कोणत्याही विद्यार्थ्यासाठी महत्त्वाची ठरते. मग स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी असो किंवा विद्यापीठाची परीक्षेची तयारी करणारा विद्यार्थी असो. दुसरा मुद्दा याच पद्धतीचा आहे, तो म्हणजे आपल्या नियंत्रणात असणाऱ्या अभ्यासावर जास्त फोकस करणे. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण असं पाहतो की आपल्या नियंत्रणात नसणाऱ्या गोष्टीवर आपण जास्त फोकस करत असतो, परंतु त्यामुळे आपला वेळ वाया जातो, आपले श्रम वाया जातात आणि आपलं जे काही यश आहे ते सुद्धा आपल्या पदरात पडत नाही. म्हणजेच आपल्या नियंत्रणात अभ्यासाच्या किती गोष्टी आहेत हे आपण तपासलं पाहिजे आणि हे तपासल्याच्या नंतर आपल्याला असं समजून येतं की आपल्या नियंत्रणात जे जे आहे ते जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर अभ्यासामध्ये आपली प्रोग्रेस होत असते आणि त्या प्रोग्रेसच्या माध्यमातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि ही सुरुवातीला गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपल्या नियंत्रणात असणारी जी जी गोष्ट आपल्याला माहीत असेल त्यावर जास्तीत जास्त फोकस करायचा, त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या ज्या काही उणीवा आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करण्याचा करण्याचा प्रयत्न केल्यास आपल्याला निश्चितच पुढे जाता येते. म्हणजेच हा सुद्धा मुद्दा तेवढाच आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, जो की आपल्या अभ्यासाच्या माध्यमातून तो आपल्याला तयार करून घेता येतो, पुढे नेता येतो आणि आपला अभ्यास नियंत्रणात सुद्धा ठेवता येतो. तिसरा जो काही मुद्दा आहे, नियंत्रणात नसणाऱ्या अभ्यासावर जास्त वेळ वाया न घालवणे. म्हणजेच जो अभ्यास आपल्या नियंत्रणात नाही, ज्याला जास्त वेळ लागणार आहे किंवा तेवढा वेळ आपल्याकडे उपलब्ध होणार नाही, असा जो काही नियंत्रणात नसणारा अवास्तव गोष्टींची मागणी करणारा जो काही भाग आहे अभ्यासासाठी, त्यावर आपल्याला आपला वेळ खर्च करायचा नाही.
का तर आपला वेळ त्याच ठिकाणी खर्च व्हायला पाहिजे ज्या ठिकाणी आपल्याला अभ्यास होतो किंवा आपल्या अभ्यासामध्ये आपला एक निश्चित मूड लागतो आणि त्या मूडच्या माध्यमातून आपण चांगल्यात चांगल्या गोष्टी अंडरस्टँडिंग करून घेऊ शकतो आणि ते अंडरस्टँडिंग करून जर घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच हा जो काही भाग आहे तो भाग आपल्याला लक्षात येईल. म्हणजेच जी गोष्ट नियंत्रणात नाही त्यावर जास्त वेळ किंवा आपला अभ्यासाचा फोकस ठेवायचा नाही, म्हणजे आपल्याला पुढे जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची मदत होते आणि जे नियंत्रणात आहे त्यावर आपल्याला काम करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळण्याची शक्यता असते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. चौथा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे शिकत राहिल्यास आपोआप नियंत्रण मिळवता येते. अभ्यासाअंतर्गत असणारी कोणतीही गोष्ट जोपर्यंत आपण शिकत नाही तोपर्यंत आपल्याला त्या बाबीचा जो काही आढावा आहे तो होणार नाही किंवा जो बोध आहे तो सुद्धा होणार नाही. आणि हा बोध होण्यासाठीच आपल्याला शिकत राहायचं. शिकत राहिलं म्हणजेच कोणतीही गोष्ट जोपर्यंत आपण शिकतो तोपर्यंत आपल्याला पुढे जाण्यासाठी त्या अभ्यासाच्याच माध्यमातून मदत होत असते. म्हणजेच आपल्याला अभ्यासासाठी जे काही नियंत्रण लागतं ते नियंत्रण जर आपण प्रत्येक गोष्ट शिकत राहू लागलो तर ती आपल्याला सहज समजून येते आणि ते समजून येणे म्हणजेच आपल्या नियंत्रित अभ्यासासाठी महत्त्वाचं आहे. म्हणजे नियंत्रित अभ्यास हा जो काही शब्दप्रयोग आपण वापरलेला आहे तो अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, ट्युटोरियल करायचं आहे. ते ट्युटोरियल करत असताना अशा सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लक्षात सुद्धा घ्यायच्या. या लक्षात घेतल्याच्या नंतर माध्य याच माध्यमातून आपल्याला पुढे सुद्धा जायचं आहे. आजचा जो काही पाचवा मुद्दा आहे, मिळवलेल्या ज्ञानात सतत भर घालणे ही नियंत्रणाची पद्धत असावी. जे ज्ञान आपण मिळवतो, जे वाचन आपण करतो, ते वाचन करत असताना जे ज्ञान आपण मिळवतो म्हणजेच आपण जसजसं ज्ञान मिळवत जातो त्या ज्ञानामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जर भर घात घालत गेलो तर निश्चित आपल्या अभ्यासाचा जो आवाका आहे तो आपल्या नियंत्रणात येतो आणि असा अभ्यासाचा आवाका जर नियंत्रणात आला तर निश्चित त्याचा फायदा आपल्या संपूर्ण अभ्यासाच्या प्रक्रियेवर होतो, जो की आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. म्हणजेच आपल्याला नियंत्रित अभ्यास करण्यासाठी अशा काही गोष्टींची आपल्याला अपेक्षा आहे जी की विद्यार्थी दशेमध्ये ज्यांची सवय लागून घेणं आवश्यक आहे आणि अशा सवयी जर लागल्या, चांगल्या सवयी आपण अंगीकारल्या तर निश्चित आपल्याला पुढे जाण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. त्यासाठीच आपल्या या संपूर्ण चॅनलच्या अंतर्गत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच पद्धतीचे प्रेरणादायी व्हिडिओ, प्रेरणादायी माहिती आणि उत्स्फूर्त अशा पद्धतीच्या तुमच्या ज्या काही कॉमेंट्स आहेत त्या माध्यमातून या सर्व गोष्टी देण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा हा भाग एवढा पुरे आहे. धन्यवाद.